हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या आमदाराला जर उतरवायचं झालं तर याला संतोष चौधरीच याला तर तोड देऊ शकतो. संतोष चौधरीच याला सक्षम या गोष्टीला आहे. भुसावळ शहराला कोणी कोणी आला तरी तो आमदार बनू शकत नाही. म्हणतील मी आमदार होईल तर संजू सावकारेच आमदार होणार आहे, दुसरा कोणी आमदार होणार नाही. त्यावेळेला चॅलेंज केलं की माझे आमदार यांनी काय कामं केले या वार्डामध्ये. पंधरा वर्षापूर्वी संतोष भाऊ चौधरींनी जे रोड बनवले ते आज सुद्धा कायमचे तसे तसे रोड आहेत, ते का खड्डे पडले नाही त्या ठिकाणी. फडणवीस साहेबांनी जर शेतकऱ्यासाठी वीज माफी करली तर संजू सावकारेला मी म्हणतो तुम्ही इथलं काम काढायची गरजच नाही. तुम्हाला कायम समजा सत्तेत राहायचं असेल तर या भुसावळ शहराचा टॅक्स माफ करून द्या. तर माझं चॅलेंज असं आहे संजू भाऊ सावकारेला की तुम्ही सुद्धा या वार्डात फिरून दाखवा आणि एक एक कोट काढून दाखवा मुसलमानांचे. हे साबीर शेख जे आहे ते सुद्धा आज सुद्धा एक हिंदू महिलेतून कित्येक वर्ष झाले राखी बांधताय, तरी मी एक म्हणणार आहे की भुसावळ शहराचा बांगलादेश करू नका आणि रिकामे धंदे सोडा. जास्तीत जास्त हे बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हे जनतेला म्हणणार आहे, एकही लोकांनी हे घरपट्टी टॅक्स भरायचा नाही. यांचा जर रिव्हिजनचा आकारणी झालेली आहे तर यांच्याकडून नवीन बिल घ्या, जुनं बिल घेऊ नका. परत तुम्हाला त्याचा भुर्दंड भरावा लागेल चार ते पाच पटनं. त्यांच्या जसे पंटर असे झाले की ते मी पाहिले होते की ते असे सुकडे होते, आज असे मोठे बेंडूक झालेले आहे.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
आजच्या पत्रकार परिषदेचं मी असं सांगणार आहे की मी परवाच्या दिवशी एक तुमचीच न्यूज पाहिली, त्यामध्ये संजू सावकारे बोलत होते की मी घरपट्टी टॅक्सला स्थगिती आणली. भाऊ यांनी स्थगिती आणली हे बरोबर आहे. हे स्थगिती यांनी यांच्या कामासाठी आणलेली आहे. हे स्थगिती याच्यासाठी आणली की यांना आमदारकी पुढे लढवायची आहे, त्यासाठी यांनी हे स्थगिती आणली. विषय असा आहे की घरपट्टी टॅक्स जो आहे तो ऑलरेडीच लागलेला आहे लोकांना. त्याला असा टॅक्स लागला की जे ठेकेदाराला यांनी दहा कोटीमध्ये हा ठेका दिला, या ठिकाणी कर्मचारी सुद्धा ते काम करू शकत होते, पण यांनी ठेकेदाराला दिला. ठेकेदारांनी अशी आकारणी केलेली आहे की त्या दहा टक्के जे वाढ व्हायला पाहिजे होती त्याच वाढ यांनी पाच पाच सहा सहा पटीने केले. ज्या घरपट्टी ज्या घराला घरपट्टी टॅक्स जो आहे आज एखाद्या झोपड्याला जे आपण म्हणतो एकशे दहा रुपये घरपट्टी टॅक्स आहे आणि त्याला कचऱ्याचे तीनशे साठ रुपये भरावे लागत आहे, म्हणजे ते झोपडं आहे आणि त्याला तीनशे साठ साठ रुपये याचा टॅक्स आहे. जर संजू सावकारे म्हणता मी मेहनत करतो, आठ इतकं फंड आणला तितका फंड आणला, यांनी घाम गाळून हा फंड आणलेला आहे. आणि माझं म्हणणं हे आहे, जर हे घाम गाळून इतकं हे करू शकता तर हा भुसावळ शहरात स्थगिती कशासाठी पाहिजे? मला ते म्हणणं नाही, तुम्ही डायरेक्ट हा टॅक्स कमी करून द्या. आजचं जे बिल तुम्हाला आलेलं आहे हे बिल कोणीच काही भरायचं नाही, कारण रिवाईजचं जर बिल तयार आहे तर हे का म्हणून थांबवलं यांनी? यांनी यांच्या निवडणूकसाठी हे बिल थांबवलेलं आहे. पुढे हा भुर्दंड यांनाच भरावा लागणार शहराला, की जे कर्तव्यदक्ष अधिकारी या ठिकाणी कामाला येतील त्यांना त्याच लोकांना या ठिकाणी पाहिजे होते. जे आता बोलायचं झालं तर महेश वाघमोडे साहेब जे आले होते ते चांगलेच अधिकारी होते, पण त्यांना वर्षांनी झालं त्याच्यामध्येच त्यांना काढून टाकलं. ज्याच्यावरती अगोदरच शितोडे उडाले असे अधिकारी जर या ठिकाणी येतील, निपक्षीय अधिकारी पाहिजे, जर त्या पक्षाशी निगडीत राहील तर तो काय नगरपालिकेचं काम करणार आहे? माझं हे मत आहे की घरपट्टी टॅक्ससाठी आपण भरपूर प्रयत्न करले, लोकांनी घरपट्टीसाठी अर्ज केले, पण यांनी काय केलं की मागील घरपट्टी भरून टाका तेव्हाच तुमचा अर्ज स्वीकारला जाईल, पण असं होत नाही. मी सुद्धा माजी कर अधिक अधिक अधीक्षक होतो आणि मला सुद्धा माहिती आहे की हे रिव्हिजनची जे नोटीस आहे याला घरपट्टी टॅक्स भरायची गरज नसते, याच्यावरती अपील करावं लागतं. पण यांनी लोकांकडून हुकुमशाही करून पैसे वसूल करून घेतले, ज्या लोकांनी पैसे भरले त्यांचेच यांनी घरपट्टी टॅक्स अपील स्वीकारले आहे. आला दुसरा विषय तर घरपट्टी यांची मंजूर यांनी करून घेतलेली आहे. आता याच्यात काही फायदा नाही आहे. या स्थगितीला काय महत्व आहे? स्थगिती काय, यांनी पंधरा दिवसापूर्वी नगरपालिकेत बसलो होतो, मला त्या ठिकाणी माहीत पडलं.
कोण बसले कोण बसले होते?
मी स्वतः बसलो होतो, संजू सावकार यांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की हे घरपट्टी टॅक्स आताचं जे बिल तुम्ही नवीन काढणार आहे तो बिल तुम्ही काढा नको, यांना जुन्याप्रमाणे बिल पाठवा. आता निवडणूक झाल्यानंतर यांचं काम झाल्यानंतर लागलीच हे नवीन बिल पाठवणार आहे. ते बिल अशा पद्धतीचं आहे की ज्या घराला शंभर रुपये घरपट्टी होती त्याला दीड हजार रुपये घरपट्टी. ह्या टॅक्स कोणत्या पद्धतीने यांनी घरपट्टी टॅक्स लावलेला आहे? या ठेकेदाराला विचारा, या प जनतेने या ठेकेदाराला विचारा पाहिजे की ह्या आकारणी कोणत्या पद्धतीची केलेली आहे. आकारणी अशी करली जाते, दहा टक्क्यावरती जुन्या घरावरती टॅक्स वाढला जातो, नवीन घराचे जे एरियाचे रेट असतील त्याच्यावरती आपण तो रेट आकारतो वर्षाप्रमाणे, वार्षिक वर्षाच्या याच्यावरती. यांनी तसा आकारलेला नाही आहे. तरी हे म्हणता पाणी गढूळ येतं, अमुक येतं, फलाण्या लयच गोष्टी होत असतात. आता तर भुसावळच्या जनतेला पाण्याची ओढ राहिलीच नाही. कारण काय आहे की सत्तर ते ऐंशी टक्के लोक जार घेऊन पाणी घेत आहे. काही लोकांना तर आरो का घरामध्ये बसवले आहेत, त्यांना तो भुर्दंड भरावा आहे. नगरपालिकेचा आठशे सहा रुपये, काहीला पंधराशे, काहीला बत्तीसशे तर भरावेच आहे. पण यांना या महिन्याचे चारशे सहाशे रुपये एक झोपड्यावाला ते भरावे आहे. नगरपालिका काय सुविधा देते? आमदारांनी पंधरा वर्षामध्ये काय सुविधा दिली? या आमदाराला जर उतरवायचं झालं तर याला संतोष चौधरीच याला तर तोड देऊ शकतो. संतोष चौधरीच याला सक्षम या गोष्टीला आहे. भुसावळ शहराला कोणी कोणी आला तरी तो आमदार बनू शकत नाही जोपर्यंत एक समाज जर संघटित होत नाही. एका समाजाचे जर दहा लोक उभे राहतील आणि म्हणतील मी आमदार होईल, तर संजीव सावकारेच आमदार होणार आहे, दुसरा कोणी आमदार होणार नाही. म्हणून मी समाजाला विनंती करणार आहे, सर्वांना विनंती करणार आहे, जर तुम्हाला आमदार बदलवायचा असेल तर तुम्ही एकत्र या, एक निष्ठा व्हा आणि एकत्र काम करा, तेव्हा हा आमदार बदलणार आहे. नाही तर संजीव सावकारेच अजून दोन टन संजीव सावकारेच आमदार राहणार आहे. कारण त्याच्या मागे जो समाज आहे त्या समाजाला काही समाज चालत नाही, म्हणून समाजामध्ये दोन ते तीन चार लोक राहतात समाजामध्ये, त्या लोकांमुळे सगळं या समाजाचं कचरा झालेला आहे. फडणवीस साहेबांनी जर शेतकऱ्यासाठी वीज माफी करली तर संजीव सावकारेला मी म्हणतो तुम्ही इथलं काम काढायची गरजच नाही. तुम्हाला कायम समजा सत्तेत राहायचं असेल तर या भुसावळ शहराचा टॅक्स माफ करून द्या. तो टॅक्स तर तुम्ही माफ करू शकणार नाही, फक्त एवढंच काम करा की जो पूर्वीचा टॅक्स होता त्याच्यावर तो तुमचं पाच ते दहा टक्के जे वाढ होणार आहे तेच वाढ करा. जनतेला फक्त हे सांगणार आहे की या घरपट्टी टॅक्सवर लक्ष घाला, जास्तीत जास्त हे बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हे जनतेला म्हणणार आहे एकही लोकांनी हे घरपट्टी टॅक्स भरायचा नाही. यांचा जर रिव्हिजनचा आकारणी झालेली आहे तर यांच्याकडून नवीन बिल घ्या, जुनं बिल घेऊ नका. परत तुम्हाला त्याचा भुर्दंड भरावा लागेल चार ते पाच पटनं. याच्यावर शिक्का मारून अगोदर सुद्धा असे बिल आले आहे आणि असे बिल आज सुद्धा शहरामध्ये वाटप झालेले आहे. यांनी कोणची स्थगिती आणली मला सांगा की यांनी कोणची स्थगिती आणली? काही लोकांतून बिल सुद्धा भरले गेले आहे. ज्या लोकांचे खाते बदल झाले त्यांनी नवीन प्रमाणे सुद्धा खाते बदल होऊन गेले आहे. मग त्यांचं काय होणार आहे? खड्डे होते, मनमन तसे खड्डे होते, ती गिट्टी अशी टाकली की आता ते खड्डे तर चुकवण्यावर आले दूरच. असे लोक घसरत आहे, त्यांचे हातपाय तुटत आहे, कोणाचं कमर तुटतं, कोणा मानेचा त्रास आहे, डॉक्टरचा दवाखाना त्यांना भरावा लागत आहे. याच्यावर काय बोलणार आहे आता? या सर्व गोष्टी होऊन गेलेल्या आहे. जनतेला एकच म्हणणार आहे, तुम्हाला आमदार नको पाहिजे असेल संजीव सावकारे तर एक निष्ठा व्हा, एकत्र या आणि यांना बदलवा. याच्यासाठी संतोष चौधरी हा एकच मनुष्य, हाच उमेदवार चांगला आहे. पण ही राखीव सीट झाल्या कारणामुळे यांना हा तीन टनचा हे भेटलेला आहे. आता या ठिकाणी कोणता तरी नवीन चेहरा पाहिजे, कारण की तीन टन झाल्यावर पाच पाच टन सुद्धा हेच घेऊ शकता, म्हणून कोणी चांगला चेहरा पाहिजे, तोच शहराचा विकास करू शकेल. त्यासाठी मी म्हणतो नवीन चेहरा आणायचा असेल तर आपण एकनिष्ठ व्हायला पाहिजे. जय प्रहार.
पण माझा एक प्रश्न असा आहे की संजय सावकारे यांनी अनेक वार्डामध्ये छान छान असे विकास कामं रस्त्याचे केलेले आहे.
संजू सावकारे काय काम करणार आहे वार्डाचे? त्यांच्या लोकांसाठी त्यांनी काम केले, त्यांनी वार्ड पाहून काम केले. चला माझ्या वार्डामध्ये
आता हा मार्ग सुद्धा ते त्यावेळेस बोललेत की यावर रोड असेल, दामरे रोड असेल, जळगाव रोड असेल, पूर्ण कॉन्क्रिटीकरण होणार आहे. आता मध्ये पाहिलं आपण तर गांधी पुतळ्यापासून तर आंबेडकरीपर्यंत कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. हा सुद्धा लवकर असं ते म्हणताय.
ते म्हणताय त्यांचा इकडचा रोड बाकी आहे अजून बारे. त्यांनी काय केलं, लोक बोलले म्हणजे थोडासा रोड टाकायचा, त्याच्यामध्ये त्यांचा इन्कम आहे नऊ पर्सेंट जर ते घेता तर काय त्याच्यामध्ये काय इतका मोठा विषय आहे? त्यांनाच पैसे मिळणार आहे, ते त्यांच्या पंटरांना पैसे मिळणार आहे. हा, त्यांच्या जसे पंटर असे झाले की ते मी पाहिले होते की ते असे सुकडे होते, आज असे मोठे बेंडूक झालेले आहे. हा, आणि बेंडूक झाले असे झालेले आहे की त्यांना चालणं त्यांचं स्वतःचं मुश्किल झालेलं आहे. आणि काय तुम्ही सांगता, त्यांच्याच घरात ते पैसा जातोय. काम आणलं बी खेचून तर ते त्यांच्यासाठीच आणताय. आणलं तर काय नवल झालं, आमदारच आणू शकतो. मी सुद्धा आमदार असता, तुम्ही सुद्धा आमदार असते तर तुमचं कर्तव्यच आहे ते शहरासाठी काम करणं, त्या निधी आणणार का? ते काही त्याच्या घरचं काम आहे का? संजू भाऊ सावकारीच्या घरचं काम आहे का?
त्यांनी माफी सुद्धा मागितली आहे की लवकरात लवकर फक्त पावसाचं साठी थांबलेलं आहे, पाऊस येऊ नये, लवकरात लवकर संपूर्ण कामं चालू होणार आहे.
अहो आता पाणी थांबलं होतं मध्ये, तेव्हा काम झाले का? आता ह्या आठ रोजामध्ये पाणी आलं, त्यांनी काम केलं का? आणि माफी मागून काय करी घेणार आहे? निवडणूक आल्या म्हणून माफी मागायचं. याच्या वर्ष याच्या अगोदर पंधरा वर्षापूर्वी संतोष भाऊ चौधरींनी जे रोड बनवले ते आज सुद्धा कायमचे तसे तसे रोड आहे. ते का खड्डे पडले नाही त्या ठिकाणी? कारण लक्ष घेणारा कोणी नाही ना. याचे पंटर लक्ष घेता. जर हे पंटर लक्ष घेतील, जर त्याच्यामध्ये फक्त खडीच ओतली जाईल, सिमेंट ओतलं जाणार नाही, रेतीच ओतली जाईल, तर ते काय त्याचं काम राहणार आहे? खड्डे तर पडणारच आहे ना. तिसऱ्या दिवशी खड्डा पडतो. मामाश टाकीचा आमचा रोड झाला होता, गवडीवाड्याचा रोड झाला होता, त्याला किती दिवसात खड्डे पडले?
नागरिकांनी विकास पुरुष म्हणून त्यांचा सन्मान सुद्धा केला
सन्मान केला तर त्यांच्याच पक्ष आहे, सरकार त्यांचीच आहे.
की त्यांनी विकास कामं केलेले आहेत, खरोखर विकास कामं केले म्हणून त्यांचा सन्मान झाला संजू भाऊंचा.
काय विकास कामं केले? कोणचे विकास कामं केले? किती रोड बनवता? अहो आमच्या तिकडे चाला, असे असे तीन तीन फुटाचे रोड खाली पडले खोल की मनुष्य त्याच्यावर गेला तर तो खलासच होणार आहे, तो येणार नाही आहे. मग यांना डायरेक्ट रोडच जर मोठा करायला काय झाला, त्याचा रोड बनवायचा ना मग दुसरा ठेका त्या गट्टूवाल्याला द्यायचा, मग गट्टू बसवायच्या होते होते. हा कोणता विषय आहे? आता पूर्वी असे होत होते का? तुम्ही रोड पूर्वीचे पाहिले आहे ना, तुम्ही सुद्धा भुसावळ शहराचे नागरिक आहे, तुम्ही सुद्धा पाहिले रोड कोणचे होते पहिले? असे गट्टू बसवत होते का? गट्टू याच्यासाठी बसता की ठेकेदार बी त्यांचाच आहे, कंपनी बी त्यांचीच आहे, म्हणून ते गट्टू बसवतात ते. म्हणजे त्या त्यासाठी काही ना काही इथं रोड रोडमध्ये म्हणजे गटरमध्ये या ठिकाणी काय काय त्यांनी टाकलेलं आहे. अगोदरचेच जे गटर आहे त्याच्यामध्येच आसारी उभी करली, एक एक आसारी आणि मटेरियल टाकून दिलं, ते पाणी सुद्धा जात नाही. चाला माझ्या घराजवळ दाखवतो तुम्हाला. ती प्रतिमा चांगली जरी असली पण त्यांचे जे पंटर आहे त्यांनी त्यांची प्रतिमा खराब केली. आम्ही त्यांना म्हणत नाही, त्यांनी काम खेचून आणलं असेल, पण त्याचे जे पंटर आहे ते जर ऐकत नसतील आणि ते जर चुकीचे कामं करत असतील त्याला आपण काय करणार आहे. त्याचबरोबर कालच्या दिवशी मी जगन सोनवणे, स आपल्या दुर्गेश ठाकूर, परत संजू भाऊ सावकारे यांच्या पक्षाच्या लोकांनी काल आंदोलन केले. मी त्यांचे सर्व गोष्टी या तुमच्या न्यूजमधून ऐकून घेतल्या आणि पाहिल्या सुद्धा. तर त्या ठिकाणी काल असा विषय आला की त्यांचा जो जगन सोनवणेचा होता तो विषय खड्ड्याचा होता, दुर्गेश ठाकूरचा विषय जो होता तो रस्त्याचा होता. पण यांचा जो विषय होता की शरद पवार जी साहेब आहे त्यांनी व हिंदू धर्म सोडावा या तर मग हिंदू मुसलमानाला सोडावा असा त्यांचा उद्देश होता. आज मला असं त्यांच्या भाषणातून असं समजलं, मी जर ऐकलं तर. तर माझा हेतू हा आहे की ज्या वेळेला संजू भाऊ सावकारे आमदार नव्हते त्यावेळेला शरद पवार सुद्धा हिंदू आहे आणि संजू भाऊ सावकारे सुद्धा हिंदू आहे. ते हिंदू धर्माच्या याच्यातूनच आमदार झालेले आहे आणि आमदार होता होता ते मंत्री सुद्धा राष्ट्रवादीतून, शरद पवारच्या याच्यातून राष्ट्रवादीतून आमदार सुद्धा मंत्री सुद्धा झाले. ते आता म्हणता यांना की हिंदू धर्म सो सोडा या तर मग मुसलमानांशी साथ करा. तर असं जर त्याचा उद्देश असेल तर काही दिवसापूर्वी खासदारकीचं निवडणूक होती त्यावेळेला संजू भाऊ सावकारे यांनी फडणवीस साहेबांना मातृभूमी चौकामध्ये आणले होते. त्यावेळेला मुसलमानावरती अनेक तारसे ओढले गेले मुसलमानावरती आणि काही दिवसांनीच लगेच पापानगरमध्ये संजू भाऊ सावकारे जाता आणि त्या ठिकाणी नारळ फोडता. त्यावेळेला चॅलेंज केलं की माजी आमदार यांनी काय कामं केले या वार्डामध्ये, त्यांनी मुस्लिमाचे वोट घेऊन दाखवावे या ठिकाणी. तर माझं चॅलेंज असं आहे संजू भाऊ सावकारेला की तुम्ही सुद्धा या वार्डात फिरून दाखवा आणि एक एक वोट काढून दाखवा मुसलमानांचे. या ठिकाणी तुम्ही हिंदू धर्माचं जे बोलता आहे आणि मुस्लिमामध्ये हिंदू मुस्लिममध्ये जे झगडे लावायचं काम करता आहे, साबीर शेख जे आहे ते सुद्धा आज सुद्धा एक हिंदू महिलेतून कित्येक वर्ष झाले राखी बांधताय. तरी मी एक म्हणणार आहे की भुसावळ शहराचा बांगलादेश करू नका आणि रिकामे धंदे सोडा, भुसावळ शहर शांत ठेवा आणि विकासाकडे लक्ष द्या.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.